नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण झणझणीत चमचमीत तर्रीदार अशी कटाची आमटी बनवणार आहोत. तर रेसिपी संपूर्ण बघा, अतिशय चवदार होते ही आमटी. आणि हो, ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. कटाची आमटी करण्यासाठी आपल्याला शिजवलेली हरभऱ्याची डाळ लागते, त्यामुळे मी सर्वात आधी हरभऱ्याची डाळ लावून घेते. एक फुलपात्र भरून हरभऱ्याची डाळ मी घेतलेली आहे. जवळजवळ पावशेर हरभऱ्याची डाळ आहे ही. याचंच पुरणही करणार आहे मी, त्याच्यामुळे जास्त डाळ घेतलेली आहे. आता ही हरभऱ्याची डाळ आपण कुकरमध्ये टाकूया आणि दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला ही डाळ. दुकानांमध्ये डाळींना पावडर लावलेली असते, ती पावडर अगदी स्वच्छ धुवून आपण काढायची आहे. त्यामुळे दोन ते तीन वेळा पाणी टाकून स्वच्छ अशी डाळ मी धुवून घेणार आहे. त्याचबरोबर भरपूर स्टार्चही असते डाळीला, तेही आपण काढून टाकायचं धुवून, म्हणजे डाळ अगदी मऊ शिजते. तीन वेळा पाणी टाकून डाळ स्वच्छ धुतलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकते आहे. एक फुलपात्र भरून आपण डाळ घेतली होती आणि जवळजवळ तीन फुलपात्र पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता एक चमचाभर तेल आपण टाकूया. तेल टाकल्याने डाळ अगदी मऊ शिजते. आता कुकरला झाकण लावूया आणि याच्यात तीन शिट्ट्या करून घेऊया. डाळ आपल्याला अगदी मऊ शिजवून घ्यायची आहे, ती अजिबात कच्ची राहायला नको, म्हणून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसची फ्लेम ठेवून. डाळ मऊ शिजली ना की पुरणही अगदी मऊ होतं, त्याच्यामुळे डाळ जास्त शिजवून घ्यायची. तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी कुकरच्या. आता डाळ शिजली आहे का ते आपण बघून घेऊया. यातली आपल्याला एक छोटी वाटी भरूनच डाळ आमटीसाठी लागणार आहे, बाकीची डाळ मी पुरणासाठी वापरणार आहे. आणि तुम्ही बघू शकता डाळ अगदी मऊ शिजली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आमटी करताना पण आहे ना डाळ अगदी छान मिक्स होते त्याच्यामध्ये. आता आपण पाणी निथळून काढूया डाळीमधलं. यासाठी मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण डाळ टाकून घेऊया, म्हणजे पाणी खाली पातेल्यामध्ये पडेल आणि ते पाणी आपल्याला आमटी करताना वापरायचं आहे. या डाळीमधली थोडीशी डाळ मी काढून घेणार आहे, जी आपण कटाच्या आमटीमध्ये टाकणार आहोत. एक छोटी वाटी भरून डाळ आपण याच्यातली काढायची आहे. तुम्ही बघू शकता एक वाटी भरून डाळ मी काढलेली आहे. बाकीची डाळ आपण पुरणासाठी वापरणार आहोत. आणि खाली राहिलेलं जे पाणी आहे ना त्याला येळवणी असं म्हणतो आम्ही. हे डाळीचं पाणी आपण आमटी करताना वापरणार आहोत. याच पाण्याने आमटीची चव आहे ना अगदी मस्त होते. कटाची आमटी बनवण्यासाठी आता इथे मी दोन गड्डी लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर एक इंच आलं घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचे काप एक वाटी भरून घेतलेले आहेत, कोथिंबीरही घेतलेली आहे थोडीशी, त्याचबरोबर दोन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. हा सर्व मसाला आपण भाजून घ्यायचा आहे.
एक हिरवी विलायची घेतलेली आहे. याच्याने ना आमटीची चव अगदी छान होते, म्हणून एक विलायची टाकायची मसाल्यामध्ये. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊया आणि नंतर ते मिक्सरला कुटून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व म्हणजे खोबरं आणि कांदा आपण भाजून घेणार आहोत. कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकून खोबरं अगदी छान असं परतून घेतलेलं आहे. कलर बघा बदललेला आहे खोबऱ्याचा, बदामी कलर आलेला आहे खोबऱ्याला. आता हे काढून घेऊया आणि याच तेलामध्ये आपण कांदा टाकूया. कांदाही आपल्याला चांगला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता कांद्याचा कलरही बदललेला आहे. कांदा चांगला तांबूस कलर येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि कांदा आहे ना थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. सर्वात आधी मी खोबरं टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यानंतर कांदा टाकूया आणि याच्यातच आपण आलं, लसूण, कोथिंबीर, एक हिरवी विलायची हे सुद्धा वाटायचं आहे. आणि वाटण अगदी बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तीन ते चार पाकळ्या मी ठेवलेल्या आहेत लसणाच्या, त्या आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. आता पाणी टाकून मसाला अगदी चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला जाडसर ठेवायचा नाहीये बिलकुल. आधी मी पाणी न टाकता कोरडंच वाटणार आहे आणि त्यातलं थोडंसं वाटण आहे ना, म्हणजे चमचाभर वाटण काढणार आहे बाजूला, ते मी तेलामध्ये फोडणीला टाकणार आहे आणि नंतर पाणी टाकून बारीक असं वाटण तयार करणार आहे. आता तुम्ही बघू शकता वाटण अगदी बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, आमटी ना मिळून येते, पाणी एकीकडं मसाला एकीकडे होत नाही, म्हणून अगदी बारीक असं वाटण तयार करून घेतलं. आता मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तीन चमचे तेल मी टाकलेलं आहे पातेल्यामध्ये. तेल गरम झाल्यानंतर आपण याला लसणाची फोडणी देऊया. तीन ते चार पाकळ्या लसूण मी हातानेच तोडून घेतला आणि तो तेलामध्ये टाकलेला आहे. आता जिरे सुद्धा टाकलेले आहेत एक चमचा भरून. कढीपत्ताही टाकूया आपण थोडासा. आणि ही फोडणी छान तडतडली की आपण एक चमचाभर मसाला टाकूया, जो मी पाणी न टाकता वाटून बाजूला काढला होता. याने ना खमंग फोडणी बसते आमटीला आणि चव आहे ना त्याची अजूनच वाढते, म्हणून मी पाणी न टाकता एक चमचाभर मसाला बाजूला काढते आणि तो वापरते आमटीसाठी. आणि नंतर पाणी टाकलेला मसाला आपण याच्यामध्ये परतायचा. आता पाणी टाकून बारीक केलेला आपण मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हा तेलामध्ये चांगला परतून घेऊया. मसाला तुम्ही जितका चांगला परताल ना तितकी आमटीची चव वाढते. जवळजवळ पाच ते सहा मिनिटे मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता मी हळद टाकलेली आहे त्याच्यामध्ये, धने पावडर एक चमचा भरून आणि जिरे पावडर सुद्धा एक चमचा भरून आपण टाकूया. त्याचबरोबर घरगुती लाल तिखट मसाला मी याच्यामध्ये टाकणार आहे.
तीन चमचे भरून मी मसाला याच्यामध्ये टाकते आहे. मसाला चांगला झणझणीत आहे घरी केलेला, त्याच्यामुळे मी तीन चमचे टाकते आहे. तुम्ही बाहेरचा मसाला वापरला तरी चालेल, बाकी काहीही मी याच्यामध्ये टाकणार नाहीये, फक्त घरगुती लाल तिखट मसालाच टाकलेला आहे. आता हा मसाला आपण चांगला परतून घेऊया आणि कोरडा मसाला हा लगेचच जळतो, म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हा मसाला शिजवून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटे हा मसाला मी चांगला परतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये, जास्त नाही, अर्धी वाटी पाणी आपण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यालाही थोडा मसाला लागला होता. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून ते थोडंसं पाणीही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांमध्ये हा मसाला छान शिजेल आणि तुम्ही बघू शकता तीन मिनिटानंतर आपण बघतो आहोत मसाल्याला अगदी चांगला तेल सुटलेलं आहे आणि खूप सुंदर सुगंध येतो आहे मसाल्याचा. मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये येळवणी टाकून घेऊया. म्हणजे आपण शिजवलेल्या डाळीचं जे पाणी ठेवलं होतं ना ते याच्यामध्ये टाकून घेऊया. यानंतर तुम्ही अजूनही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. येळवणी जर जास्त निघाली असेल तर तुम्ही तेवढीच फक्त टाका, पण येळवणी कमी झाली आणि आपल्याला जास्त आमटी पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये साधं पाणी सुद्धा ॲड करू शकता. आता मी याच्यामध्ये थोडंसं साधं पाणी टाकणार आहे, जास्त नाही, अर्धा ग्लास मी पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. एवढीच आमटी पुरेशी आहे. घट्ट पातळही बघायची आपण आणि त्यानुसार पाणी टाकायचं. आता आपण जी डाळ बाजूला काढली होती ना हरभऱ्याची, ती याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि आमटी जशी जशी थंड होईल ना तशी ती आळून येते, म्हणजे घट्ट होते. त्यामुळे खूप घट्ट आमटी करायची नाही, करताना थोडीशी पातळसर करायची, नंतर ती आळून घट्ट होते. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता कोथिंबीर सुद्धा आपण टाकूया आणि सात ते आठ मिनिटे ही आमटी गॅसची फ्लेम मंद ठेवून उकळून घेऊया की आमटीला मस्त तर्री येते आणि आमटी ही खाण्यासाठी तयार होऊन जाईल. सात ते आठ मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आमटीला किती छान तर्री आलेली आहे आणि मस्त गरमागरम आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशीच पातळसर आमटी पाहिजे, ती प्यायला सुद्धा खूप छान लागते. बरेच जण पुरणपोळी खाता खाता आमटीचा भुरका मारतात, त्यावेळी आहे ना घट्ट आमटी नसावी, थोडीशी पातळसरच असावी. तर मस्त झणझणीत आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.